नमस्कार, Divija कलेक्शन आज तुमच्यासाठी खास असं कलेक्शन घेऊन आलं आहे, तेही पैठणीमध्ये. तुम्ही बघू शकता मी वेअर केलेली रॉयल कलरमध्ये रॉयल अशी पैठणी साडी बघा, जवळून दाखवते. साडीचे काठ ब्रॉड येणार आहे आणि डिझाईन बघा किती सुंदर आहे, वेगळंच पॅटर्न आहे अगदी, ना लोटस डिझाईन आहे ना मुनिया डिझाईन आहे. खूप सुंदर अशी आगळी वेगळी डिझाईन या साडीवर येणार आहे. साडीची विविंग बघू शकता, साडी पूर्ण विविंगमध्ये काम केलेलं आहे, एवढी सुंदर ही साडी आहे. साडी अंगावर कशी दिसते तर तुम्ही बघू शकता. ब्लाऊज पीस साडीचा वेगळा येणार आहे, मी वेगळं ब्लाऊज. साडीमध्ये भरपूर असे कलर्स येणार आहेत आणि मी ते कलर आता तुम्हाला शो करते. त्यामधला जो कोणता कलर तुम्हाला आवडतो पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला आपली साडी बुक करायची. तर चला आता बघूया आपण साडीमधील कलर. हे बघा, पहिलाच कलर पैठणी कलर, बघा किती सुरेख कलर आहे ना. आपण ही साडी ओपन करून बघूया. साडीची पॅकेजिंग बघा तुम्ही, किती सुंदर पॅकेजिंग आहे ना साडीची. आता मी तुम्हाला साडी ओपन करून दाखवते. तर बघा तुम्ही साडीची लांबी बघा तुम्ही फक्त किती आहे. साडी लांबीला रुंदीला खूप मोठी येणार आहे. तर बघू शकता पूर्ण साडी किती सुंदर आहे. हा जाणार आहे साडीचा पदर. वाव, किती सुंदर दिसते ना साडी, खूप सुंदर पैठणी कलर, सगळ्यांचा फेवरेट कलर, किती छान दिसतोय बघा अंगावर टाकल्यानंतर. साडी पूर्ण साडी बघा, साडीचे काठ आणि पूर्ण साडीवर बुट्टी येणार आहे. बुट्टी बघू शकता तुम्ही किती सुंदर बुट्टी आहे ना साडीची, ही पूर्ण साडीवर येणार आहे ऑल ओव्हर. आणि मेन म्हणजे साडीचा नेस्ता पदर. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मेन काय असतं, नेस्ता पदर. नेस्ता पदर जर जास्त सुटला ना ती साडी आपल्याला परत नेसायला आवडत नसते. आणि साडीचा ब्लाऊज पीस बघा तुम्ही किती मोठा येणार आहे आणि ब्लाऊज पीसला काठाला डिझाईन येणार आहे, जी साडीची डिझाईन आहे तीच आहे. आणि पूर्ण ब्लाऊज पीसवर सुद्धा डिझाईन आहे, बुट्टा आहे, दोन्ही कलरमध्ये बुट्टा आहे, गोल्डन कलर आणि पैठणी कलर. किती छान अशी साडी आहे ना. तर आपण आता साडीतला दुसरा कलर बघूया, बॉटल ग्रीन कलर. किती छान कलर आहे बघा. हा कलर आवडल्यास त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. आणि पुढचा कलर असणार आहे, हा कलर थोडासा पर्पल, थोडासा पैठणी कलर सारखा. ॲक्च्युअल तुम्हाला जो दिसतोय ना सेम तसाच कलर हा येणार आहे. बघू शकता तुम्ही, हाच कलर आहे हा.
आणि पुढचा कलर येणार आहे, बघा किती छान कलर आहे, ऑरेंज कलर, एकदम लाईट ऑरेंज कलर जो असतो ना, जसं तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय अगदी तसाच कलर तुमच्या हातात असणार आहे. आणि पुढचा कलर आहे डार्क वाईन कलर. बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय ना हा कलर. शेवटचा कलर असणार आहे ग्रीन कलर. बघा किती छान दिसतोय कलर, ग्रीन कलर. तर यापैकी जो कलर तुम्हाला आवडला किंवा जी साडी तुम्हाला आवडली त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला सेंड करा आणि आपली ऑर्डर बुक करा. आणि हो, फॉलो करायला विसरू नका.